नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महायुतीचे उमेदवार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांना हेरले गावांमधून सर्वात जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार आदगोंडा पाटील आणि विश्वजित भोसले यांनी जाहीर केला. ते हेरले इथं आयोजित पदयात्रेदरम्यान बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले इथे महायुतीचे उमेदवार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अशोकराव माने यांनी गेल्या 5 वर्षात सत्ता नसतानाही विकास कामं करून जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केले आहे. त्यांनी पराभूत होऊनही सतत जनतेची सेवा केली आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असून हेरले गावातून त्यांना सर्वात जास्त मताधिक्य घेण्याचा निर्धार केला असल्याचे मत कामधेनू समूहाचे नेते आदगोंडा पाटील आणि भाजपा अध्यक्ष विश्वजित भोसले यांनी जाहीर केला. यावेळी राम मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून पदयात्रा जैन मंदिर, महादेव मंदिर, खोजगे गल्ली, भैरोबा मंदिर, हनुमान मंदिर, बिरोबा मंदिर, चौगुले गल्ली, साई कॉलनी, सूर्यगंगा गणेश मंदिर, शिवसेना कोपरा, गणपती मंदिर मार्गे बौद्ध वसाहतीमध्ये यात्रेची सांगता झाली. यावेळी आदगोंडा पाटील, बिपिन आलमान, अमोल मोहिते, प्रशांत माळी, विश्वजित भोसले, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, ग्रामपंचायत सदस्य राकेश जाधव, मिलिंद इंगळे, शरद निंबाळकर, सयाजी गायकवाड, बाबासो चौगुले, सर्जेराव भोसले, कस्तुरी उपाध्ये, सविता माने, पूजा माने, संजय जाधव, संदीप मुंडे, सौरभ भोसले, संजय खाबडे, सुनील खुरपे, गौतम कुरणे, अमोल मुंडे, जालंधर उलसवार, सचिन तेरदाळे, उदय भोसले, आनंदा गवळी, सुनील मोहिते, कुमार हराळे, शरद माने, चेतन करके, विनय तोडकर, विनोद कुरणे, बाबासो कुरणे, संतोष रुईकर, दीपक रुईकर, शशिकांत शिंगे, श्रीकांत कुरणे, पावलास कुरणे, सुशांत कांबळे, रुपेश आठवले, सदाशिव मुंडे, आनंदा हराळे, संभाजी इनामदार, विनोद वड्ड, कुमार वड्ड, पोपट वड्ड, बाळ हवलदार, राहुल कोळेकर, पायगोंडा पाटील, शिवाजी रुईकर, शरद माने, राजू देसाई, राजकुमार चौगुले, सचिन मडके, प्रवीण भानुसे, नारायण हराळे, कुबेर पाटील, गजानन कांबळे यांच्यासह भाजप शिवसेना मित्र पक्षाचे कार्यकर्ते तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.